या मनोज नवऱ्याचे लावा Halad गालाला.
काय मेसेज येतो ना स्नॅपवर? हा इकडे इकडे काय नाव काय नाव काय सांग ना आम्हाला बी. मावरा गे मावरा, बर्फांचा नाही जा घे बापाचा पण नाव घे. बापूस बोलतो का सासरा बोला? सासरे बुवे.
मी आहे पण त्याची
दाखव. नाही तू लाव तू डोल्या विल्याचे.
बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मान पुरवलाय बायांचा.
So hello guys, good morning आणि स्वागत आहे तुमचा माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, तांदळांचा ब्लॉग, आम्ही किती मज्जा केली. आणि आजचा ब्लॉग असणार आहे Haldi स्पेशल. आजसुद्धा आम्ही त्याची डबल मजा करणार आहोत. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्यार द्या आपल्या ब्लॉगला. आमचा मुसावाय बघा, मुसावाय काय म्हणताय. नवरदेव झाला रेडी.
आणि आमच्या अजून आंघोळ्यात नाही.
हा ना, आमच्या अजून आंघोळ्या नाही, काय नाही. बाला तुझी झाली का? काय रा
बा- बाला स्कूलला कुठे विचार.
कुठले आले नाही? हा
निर्जला स्कूल बोलतो.
मिल झालं जात
नाही, कुठे निल निल लोढा.
रोडान.
निर्जा नाही, लोढा.
अच्छा, तू कुठे राहत? तुझं काय? तू कुठे शाळेत जात? हा, रायगडला जातो काय?
टायगरला टायगर.
तू का अशी बघत
मग कशी बघू रे?
ना? म्हणजे अशी जशी काही नवीन नवीन पहिल्यांदा आहे अशी बघते एकदम.
नवीन नवीनच आहे ना त्यांची पद्धत आहे.
त्याच्यासाठी नवीन आहे. ए काय आहे तुझा मग?
लाजला तो.
हो हो, काय काय मम्मीला दम देते का? हा आता सगळ्यांना समजायला मम्मीला दम देतो म्हणून. मम्मीला दम द्यायला मम्मी दणकवील. आमची होते तयार. सायरू इकडे बघ. होय सायरू, होय. ए कुठल्या कलरचा ड्रेस घातलाय तू? तो ब्ल्यू आहे. कुठला कलर आहे? हा, काय बाय, नक्की ब्ल्यू आहे का? हा मी कुठला घातलाय? मी कुठल्या कलरचा घातलाय?
टाक. हा कॅमेरा कॅमेरामन बनवले आज, कारण का आमचा कॅमेरामन अजून आला नाही. साडे अकरा वाजले तरी ते कॅमेरामनचा पत्ता पत्ता नाही. तर मामा बोलला का जा आज तू कॅमेरामन बन. तर त्यांना काय माहिती फोटोंची वाट लागेल ते.
आमचे पण फोटो काढा म्हणजे झाला.
फोटो काढायचा आम्ही काढायला काढीन, पण नंतर मला बघून बोलला ना पाहिजे तो फोटो असं का आलं
ब्लर झाले.
मग एक फोटो ना नीट काढला ते काढला.
बेकार बेकार काढले तर पैसे कट, पैसे कट.
मी का काढू मी का करू एक फोटो नीट ना नीट.
आणि सायरू आमची तोंड बघ.
आणि मी स्वतः दाखव
तू स्वतः दाखव बोलतो,
म्हणजे तू तू स्वतः
तू स्वतः दिस,
मला स्वतःला दाखवायला.
तू स्वतः दिस त्याच्यात
गेस करा वी के का हेअर सेट.
गप ना ममद्या.
एवढा केस घालतात म्हणजे हेअर नाहीत.
स्पेशलिस्ट आहेत आमचा सनी आणि प्राजक्ता. अजूनपर्यंत किती ऑर्डरी मारल्या तुम्ही? तिसरी म्हणजे
पण आम्ही आता नो मोर उंबर स्पेशल जाऊ, कारण का मंदिरचं लग्न झाला.
हा म्हणजे आता म्हणता वाटतं शेवटचा उंबर असेल आणि हिने निसता पापाजे अगं पापाजे पापाजे या केसांना बांधून दे, काही ना बांधू दे, जा जा जराशी जा, पप पप्पा पे रहम कर थोडासा. काय मेसेज येतो ना स्नॅपवर?
अरे मी चाललो.
आ इकडे इकडे काय नाव काय नाव काय सांग ना आम्हाला बी. <laughs> आमची रडाबाई चालूच असत. बोलायला गाणी.
गाणी बोले मम्मा मायका नाही माझं ते मम्मा आवाज आईला बोलू तिकडनं आई
ए सायरा बोल, ए ब्रदर, ए सायरा बोल, ए ब्रदर. मावरा गे मावरा, बर्फांचा नाही जा कसा बोल ए ब्रदर. ए बायांना काय पाहिजे? तो नाही बोल काय पाहिजे बायांना मान. कशी बोलते सायरा? ए सनी ये ना. ए नुसती शायनिंग मारायला तो जेवू नका, गाणी बोलायचं असेल तर बोल. ए ऋतू बोलेल, आपला तनू बोलेल, तनूकडे द्या. घे अगं बोल ना, एक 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 गाणं एक.
बायकोचं नाव घे, चल.
बायकोचं नाव
बायकोचं नाव.
घे घे, बापाचं पण नाव घे. बापूस बोलतो का सासरा बोला ना, सासरे बुवे. <laughs>
ए भाई, ये स्कॅम हो गया.
स्कॅम हो गया स्कॅम. वहिनी, तुम्ही यो Vlog बघाल तेव्हा बघा, तुमच्या नवऱ्याला अजून तुमच्या पप्पांचं नाव नाही माहिती.
त्याला बोललो
भांडणाला
बाबा बाबा
हा मग
बाबा
भांडायला वेळ.
बाबा बोलतो तो, तुम्ही असे कसं कर.
बोलतो तो.
बाबा नाही म-
ए गाणी बोल लवकर. ए तनू तू बोल. अगं बोल ना.
अरे अशा गाणे बोल ना, लग्नाच्या असेच गाणे बोल कुठे बोल.
असंच म्हणजे का तिला गुलाबी साडी बोलायला लावता आता.
गुलाबी साडी आणि लाली लाल
सगळ्या बोला तर मी बोलली
हा, बोल बोल, सुरुवात कर.
लाल.
हा
बोल काय परिस्थिती आली.
अरे तुला तुला गाणी बोलायला लावले. अरे बाबा या काय करतो? बोल बोल.
असा कर असा.
ए काय, ए ओय ओय तुझा नवरा काय बोलतो तुला?
यो बोलतो तुझा नवरा तुला मंद पदार्थ बोलतो.
अच्छा, तुझा नवरा ना बोलला तुला, बोलत सांग. अच्छा, म्हणजे ला, लाडाने हाक मारत का?
याला याला मंद बैल बोलेल त्याच.
मग पण या शब्दात नव्हता माहिती आपल्याला. मा
मी आहे पण त्याची बायको तुला मंद बैल बोलेल बघ.
<laughs> तिने मान्य केला
तरी ह्यो मान्य नाही करत मंद बैल.
तुला. मा आ ए मावशी काय बोलते तुला?
कुस्की कुस्की सायरा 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 कुस्की आहे ही
तुझ्याशी भांडल बघ आता. तुला बरी बोलली नाही.
ही सायरा कुस्की आहे.
मार का मार.
कुस्की.
रुबाडशी धावलारीन मागवले. ए धावलारीन बोल.
अस्मितावर मै नवरा पोकुये घरांची निंग अस्मितावर मै नवरा पोकुये कपाला भरला कुंकव आणि कपाली अक्षदा घरांची निंग. अरे नाव सांग ना तू लाईन. अरे वर्मा यांची निंग.
जय मल्हार.
हाय. झोप आले सगळ्यांना, ती दाखव आता.
झोप आलेली आहे. रात्री लेट झोपतात, रात्री लेट
सगळी त्रस्त झाल्यात पण आज सगळ्यांना झोप आले.
रामा गांधीला मन यो मानून दिला आणि ताग आणि ताच गाऊल लंदाना वाजती यो करोल्या डोंगरू गाजग करोल्या डोंगराव वार वागमती कवना गाना ग यो सात पहिल्या पिताचा गाना ग डोंगराव पार वागमती कवना जरीना पिता.
झोपतात, सकाळी लवकर उठतात आणि दिवसभर गप्पा काही संपत नाही यांच्या. भात राजतायत का? भात राजतायत नवरदेव.
मेकिंगचे लावा. अरे माको घे, आईस लावता आलं तर फोटो नाही का रे मी. आम्ही काय आलं आम्ही
जावई आले आमची जावई जावई आले ना आमचे. जरा बिझी आहे सासूबाई. मटण होत होतं वरती. मटण आणले, भेजे आणल्यात, कलेजा येतात, ते काय करू, मलाच करा- बघायला लागतं ना सर्व.
ते जरा बनवून मस्तपैकी ठेव.
हा Vlog चालू आहे.
दाखव नाही तू लाव, तू डोल्या विल्याचे. वैतागला वैताग्या. झाली झाली इच्छा पुरी झाली यांची. Halad लागली. ये सायरा नाच ये ए नाच.
बाबा बा काल लेफ्ट होता जाता.
मामा सोळा डब्यांची गो, सोळा डब्यांची.
सोळा डब्यांची गाडी निघली, दिव्याची गाडी. हो.
गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची.
बोल ना, ए बोल ना.
इकडे Halad लावा लावायला नाही ना.
Halad ना लावली ना. ए ए मी तवर बी चान्स नाही देणार, मी पळूनच आणीन.
काय काय सांगता बघ. नाही आता इकडे इकडे सांगा, इकडे सांगा, कोण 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 करणार आहे त्या?
काय?
कोण चान्स नाही देणार आहे? कोण चान्स नाही देणार आहे? हा
मी काही बोललोच नाही.
नरू, कोण कोण चान्स नाही?
यो यो
हा, हे आमचा
मावशीला ना भांडी नाही घासून द्यायची ना म्हणून.
आमचा उस्मान भाई म्हणजे आहे आमच्या आहे उस्मान.
अजून काय?
होय दीदी, नाचस का ना तू?
नाही ना, थकलो.
कवा नाचलीच नाही थकाला?
आता आले जास्त नाचते, तू आता आले.
अरे मी काय सांगू,
बायको पण नाही तुझी, तू नाही बायको पण नाही.
अरे बायको भेटलीच नाही कुठे, थांब आलो भेटू.
जा घेऊन ये.
आमची मावशी चैताली मावशी, ही बी मावशी, ही आमची काकू, ही बी आमची मावशी. मावशी कधी आला आमच्या घरी? घरी का याल? ओय घरी का येशील? घरी का येशील? ही बाई पाया पडत बघ, नवीन नवीन नवरी. हा थांब, मी माझ्या बायकोला पण घेऊन आलो. ए, मावशी चल ना, चला चल, ए ना चला, चल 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 मा चल चल, ए चले ना चला, हा, ए मावशी चल चल लवकर उठ, चला.
जाऊया चला ना बोलवाने रे गावनचे, साध्यावर जाऊया चला ना बोलवाने रे गावनचे.
नादान माझ्या बाया खायल्या गार बाया खायल्या गार म्हणतान सोनिया गणी नाचल्या हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या मान पुरवलाय बायांचा तरी कशावर. हे आहे अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नादान माझ्या बाया खायल्या.
अग अग बन्सी बन्सी तुला हिस्सा देव सांग कनशी. अग अग बन्सी बन्सी तुला हिस्सा देव सांग कनशी. अग अग बन्सी बन्सी तुला हिस्सा देव सांग कनशी. अग अग बन्सी बन्सी तुला हिस्सा देव सांग कनशी. तुझे लग्नाला व्याजी पैसे हाणलं कनशी कनशी. तुझे लग्नाला व्याजी पैसे हाणलं कनशी कनशी.
ए मामा.
मांडवानू मांडवानू आज पाटायो मांडीला. मांडवानू मांडवानू आज पाटायो मांडीला.
या मनोज नवऱ्याचे लावा Halad गालाला. या मनोज नवऱ्याचे लावा Halad गालाला. या मनोज नवऱ्याचे लावा Halad गालाला. या मनोज नवऱ्याचे लावा Halad गालाला.
बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी, बारा वर्षाचे गवळण दुये न बारा वर्षाचे गवळण दुये, बारा वर्षाचे गवळण दुये. पाणी जाऊ दे दांडाला न शेवट्याचे बागेला न शेवट्याचे बागेला, पाणी जाऊ दे दांडाला न शेवट्याचे बागेला न शेवट्याचे बागेला. शेवट्याव शेवटी येतील ते लीनबाईचे वराडाला न लीनबाईचे वराडाला, शेवट्याव शेवटी येतील ते लीनबाईचे.
हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान फिराला मोटार कार.
दिलं तरी न्याल काय, लुगडं घेऊन द्याल
तर गाईज आता सकाळचे वाजतील चार आणि Halad संपलेली आहे आणि रास दमल्यावर मी तुम्ही बघू शकता. तर चला, Vlog आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट सगळं करा. Bye bye.
या मनोज नवऱ्याचे लावा Halad गालाला, या मनोज नवऱ्याचे लावा Halad गालाला, या मनोज नवऱ्याचे.